चला आज आपण बनवूया झटपट अशी मिक्स डाळ. त्यासाठी मी इथे बघा हाफ हाफ कप घेतलं आहे मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि मसूरची डाळ आहे. आता या डाळी आपण पहिले स्वच्छ धुवून घेऊया. डाळ धुवून घेतली, त्यानंतर आपण एका ताटामध्ये टोमॅटो, मिरची, लसूण, जिरे, मीठ आणि हळद घेतले. आता हे सगळे याच्यात टाकून द्यायचे. याच्यात आपण थोडंसं तेल टाकूया, जास्त नाही टाकायचं, छो छोटा हाफ चमचच टाकायचं. त्यानंतर आपण याच्यात दोन ग्लास पाणी टाकूया आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं एकदा. आणि याचं झाकण लावून बघा दोन शिट्ट्या करून घेऊया आपण, जास्त नाही, दोन शिट्ट्यामध्ये पण डाळ गाळ होती. दोन शिट्ट्या झाल्यात बघा आणि डाळ आपली व्यवस्थित गाळ झाली. छानपैकी आपली डाळ शिजली. हे पहा, आता आपण ना कुकरमध्येच याला तडका देऊया, म्हणजे जास्त भांडे पण आपले घाण होणार नाही, झटपट अशी आपली डाळ बनेल. आता इकडे आपण तडका देण्यासाठी एक भांडं मांडलं गॅसवर, तर त्यात दोन चम्मच एवढे तेल टाकले. तेल छान गरम झालं की एक चम्मच टाकूया राई. राई तडतडून द्यायची व्यवस्थित. त्यानंतर आपण टाकूया एक चम्मच जिरे, हाफ चम्मच एवढं हिंग टाकायचे. गॅसची फ्लेम स्लो करा. आता मिरची घेतली, त्यानंतर लाल मिरची पावडर टाकली, दोन आखाले मिरच्या घेतल्यात, कढीपत्ता टाकायचा आहे आणि गॅस बंद करा, नाहीतर मग मिरची पावडर टाकली ना तर जळून जाईल. एक मिनटं फक्त याला हलवायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मिरची पावडर आणि ते. आता इकडे आपण लगेच तडका याच्यामध्ये टाकायचं आहे. आता भांड्याला थोडंसं तेल आणि ते लागलेलं आहे ना, याच्यात थोडीशी आपण डाळ टाकूया. असे व्यवस्थित डाळ टाकून हे मिक्स करून घ्यायचे. कोथिंबीर टाकूया. एकदम झटपट आणि साधी सिंपल. तुम्ही ही डाळ ना भाताबरोबर यात भात अशी पिली ना तरी पण एक नंबर लागते. आणि झटपट अशी आपली डाळ कुकरमध्येच झाली. तर तुम्हाला माझा हा डाळीचा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, कमेंट करून पण सांगा कशी झाली ते. धन्यवाद.